बातमी मनोज जरांगे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. मराठ्यांपुढे सत्ता टिकत नाही हे 25 जानेवारीला दिसेल असं मनोज जरांगे म्हणाले. 25 जानेवारीच्या आत मागण्या मान्य करा नाहीतर सळो की पळो करून सोडू असं ते म्हणाले. संतोष देशमुख यांच्या हत्येला 11 दिवस उलटूनही आरोपी मोकाट फिरतायत. आरोपीला अटक न झाल्यास मराठा समाज रस्त्यावर उतरणार असल्याचं मनोज जरांगे म्हणाले.
याच्यामध्ये जे जे असतील नुसते एकच नाही, मग त्याच्यात कुणी पण असू दे, नेतेन फेतेन कोणी पण असू दे, त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत त्या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करून तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डांबावं लागणार आहे. आणि तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच दबू देणार नाहीत, कारण तो आमचा पण भाऊ आहे. आपण एक वर्षाची मुदतवाढ त्यांना द्यायची सांगितली, परंतु नुसत्या मुदतवाढीच नको, त्या समितीनं काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत, रेकॉर्ड शोधला पाहिजे, ते कक्ष बंद पडले ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा, कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत. हैदराबादचे गॅजेट आहेत, सातारा संस्थांचे आहेत, हे लागू केले जात नाहीत. आणखी या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक निवेदनसुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं आहे. ते 25 जानेवारीच्या आत त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडे पूर्वी त्यांना पाठ्यात तरीही नव्यानं दिल्यात, या सगळ्यांची अंमलबजावणी करावी. नसता सामना मराठ्या सगळे हे मात्र सरकारने विसरू नका.